दुसरा असा आहे की हा कोण सुमित कदम का कोण जो आहे, हा कोण आहे? हा कोण आहे? याला वाय दर्जाची सिक्युरिटी का मिळाली आहे? कोणी दिली? गृहमंत्री कोण आहे? या सद्गृहस्थाला वाय दर्जाची सिक्युरिटी असं याने काय महान कर काम बजावलेलं आहे, कर्तव्य केलं आहे की ज्याला महाराष्ट्र सरकारनं वाय दर्जाची सिक्युरिटी दिली. जे अनिल देशमुखांच्या बाबतीत झालं आहे ते आपल्याला माहीत असेल. मी व्यंकय्या नायडू हे राज्यसभेचे चेअरमन असताना मी राज्यसभेच्या चेअरमनला एक पत्र लिहिलं होतं. या इथे दिल्लीमध्ये मला सातत्यानं काही लोक भेटायला येतात आणि मला धमक्या देत आहेत की तुम्ही जे सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करताय तो तुम्ही नाद सोडा, नाहीतर आम्ही तुम्हाला ईडी किंवा सी बी आयमध्ये आत टाकण्याचा आमचा तयारी पूर्ण झाली. हे अशा प्रकारचं पत्र मी अडीच वर्षापूर्वी व्यंकय्या नायडूंना लिहिलं होतं आणि इथे आपल्यासमोर ते मी एकदा दाखवलं होतं. त्याच पद्धतीने झालेलं आहे. जायचं, लोकांना धमक्या द्यायच्या ईडी सी बी आयच्या आणि आपल्याला हव्या त्या गोष्टी करून घ्यायच्या. आम्ही दबलो नाही, आम्ही तुरुंगात गेलो. मी लिहिलेलं पत्र रेकॉर्डवरती आहे. संघ परिवाराशी संबंधित लोक हे कसे येतात, आधी आपल्याला समजवायचा प्रयत्न करतात, आपण त्यांचं ऐकलं नाही तर मग इशारा, धमका धमक्या <clears throat> आणि तुमचं भविष्य किती धोकादायक आहे, तुम्हाला ईडी सी बी आयच्या कारवायांना तोंड द्यावं लागेल, हे सरळ सांगून तुम्हाला ते त्यांच्याकडे ओढून देतात. अजित पवारांच्या संदर्भात खुलासा स्वतः अजित पवारने केला. हा माणूस वेश पालटून फिरायचा दिल्लीमध्ये. पूर्वीच्या काळी मोगलांच्या काळामध्ये कोणते हरून अल रशीद होता, वेश पालटून फिरायचा राज्यामध्ये. एकनाथ शिंदे वेश पालटून फिरतात, devendra fadnavis वेश पालटून. काय तोंड दाखवायला का लाज वाटते का तुम्हाला स्वतःची? खुलेआम करा ना बिंदास, हो आम्ही गद्दारी बेईमानी करणार आहोत. वेश पालटून काय फिरताय दिल्लीत आणि मुंबईमध्ये?
नाही, पण.